दररोज न चुकता अंबाबाई देवीचं दर्शन घेणारे अनेक भक्त आहेत. कोणताही सण उत्सव असेल तर दर्शनासाठी येणाऱ्या भाविकांची गर्दी वाढते. सध्या दिवाळीच्या सुट्ट्या सुरू झाल्या आहेत. नरक चतुर्दशीच्या आजच्या दिवशी भल्या पहाटेपासून श्री अंबाबाई मंदिरात भाविकांच्या रांगा लागल्या होत्या. गेल्या दोन दिवसात दीड लाखापेक्षा अधिक भाविकांनी देवी दर्शन घेतलंय. दरम्यान आज देवी नरकासुराचा वध करतीये अशा देखाव्यातील सालंकृत पूजा बांधण्यात आली होती. महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठांपैकी एक पूर्ण पीठ म्हणून श्री अंबाबाई देवीची महती आहे. अंबाबाई देवीच्या दर्शनासाठी रोजच गर्दी असते, पण सणासुदीच्या काळात भाविकांची संख्या कैक पटीनं वाढते. सध्या दीपावली पर्वात देवी दर्शनासाठी भाविकांची अलोट गर्दी झाली आहे. गेल्या दोन दिवसात दीड लाखाहून अधिक भाविकांनी देवी दर्शन घेतल्याची नोंद देवस्थान समितीच्या नियंत्रण कक्षात झाली आहे. आज नरक चतुर्दशी निमित्त श्री अंबाबाई देवीची नरकासूर वध रूपातील पूजा बांधण्यात आली होती. भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराचा वध केला. हा वध श्रीकृष्णाची पत्नी सत्यभामा हिच्या हातून व्हावा असं निश्चित करण्यात आलं होतं. त्यानुसार सत्यभामेच्या हातून नरकासुराचा वध झाला. त्यावेळी गरुडावर विराजमान असणाऱ्या भगवान श्रीकृष्णांनी नरकासुराला एक संदेश दिला. नरकासूर वधाची आठवण राहण्यासाठी जी व्यक्ती नरक चतुर्दशीला पहाटेचं अभ्यंग स्नान करून देवदेवतांचं दर्शन घेईल त्या व्यक्तीला नरक पीडा होणार नाही असं सांगितलं. त्यामुळं नरक चतुर्दशी दिवशी अभ्यंग स्नानाची प्रथा सुरू झाली. आजची अंबाबाईची पूजा मुनीश्वर बंधूंनी बांधली.